महाराष्ट्र शासनाने ग्रामीण क्षेत्रात सौर ऊर्जा वापरास प्रोत्साहन देण्यासाठी सुरू केलेल्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री सौरकृषी वाहिनी 2.0 या योजनेला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील धोंदलगाव येथे 3 मेगावॅट क्षमतेचा पहिला सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. या प्रकल्पाने महाराष्ट्राच्या सौर ऊर्जा उद्दिष्टाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकले आहे. या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे स्थानिक शेतकऱ्यांना स्वच्छ आणि टिकाऊ ऊर्जा मिळवण्यात मदत होईल, तसेच ग्रामीण अर्थव्यवस्थेला गती मिळेल. सौर ऊर्जा प्रकल्पामुळे शेतकऱ्यांच्या पायावर नवी ऊर्जा मिळेल आणि त्यांना ऊर्जा स्वावलंबन साधता येईल. या योजनेअंतर्गत राज्य सरकारने 9200 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट ठेवले आहे, जे ग्रामीण भागात ऊर्जा आणि सशक्तीकरणाच्या दृष्टीने एक मोठे पाऊल आहे. शासकीय सूत्रांच्या माहितीनुसार या प्रकल्पामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेत सुधारणा होईल आणि स्थानिक रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यास मदत होईल. तसेच या प्रकल्पामुळे सौर ऊर्जेच्या वापराला चालना मिळेल आणि पर्यावरणीय परिणाम कमी होण्यास मदत होईल. सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन महाराष्ट्र सरकारच्या हरित ऊर्जा धोरणाच्या अंतर्गत येते, ज्यामुळे राज्यातील ग्रामीण भागात शाश्वत विकास आणि ऊर्जा स्वावलंबन साधता येईल. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी 2.0 योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे आणि राज्यातील इतर भागातही अशा प्रकारच्या सौर ऊर्जा प्रकल्पांची स्थापना करण्याची योजना आहे. या प्रकल्पामुळे महाराष्ट्रातील ऊर्जा उत्पादनाच्या विविधतेला नवा आयाम मिळेल आणि राज्याच्या ऊर्जा गरजांसाठी एक पर्यावरण सुसंगत उपाय उपलब्ध होईल.